नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर मोफत शस्त्रक्रिया व महाआरोग्य शिबिराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजपा पदाधिकारी रवींद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. डोंबिवली, दिनांक सत्तावीस. प्रतिनिधी. भारतीय जनता पार्टी, आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि साई सिटी हॉस्पिटल अंबरनाथ यांच्यातर्फे.
भाजपा पदाधिकारी रवींद्र धर्मा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मोफत शस्त्रक्रिया व महाआरोग्य शिबिराला नागरिकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळाला. पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवारी लोढा हेवन परिसरातील त्यांच्या भाजपा कार्यालयात शस्त्रक्रिया आणि महाआरोग्य शिबिर आयोजित केले होते. पाटील हे दरवर्षी वाढदिवसानिमित्त नागरिकांना काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतात. महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण आणि जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे आयोजन केले आहे असे पाटील यांनी सांगितले. यावेळी अक्षय रवींद्र पाटील, जितेंद्र पाटील, महेंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पाटील म्हणाले, माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला नागरिकांचा आशीर्वाद मिळावा या उद्देशाने शिबिराचे आयोजन करत असतो. जनतेला काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. जनतेची जास्तीत जास्त सेवा करण्याचा संकल्प या वाढदिवसानिमित्त केल्याचे त्यांनी सांगितले. पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पोस्टाच्या विविध सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. बँकेपेक्षा पोस्टाच्या सुविधा चांगल्या असतात. बँकेत बचत खात्यावरील व्याजदर पावणे तीन टक्के आहे. पोस्टात त्यासाठी चार टक्के व्याजदर आहे. ज्येष्ठ नागरिकांना मुदत ठेवीसाठी आठ पॉईंट दोन टक्के व्याजदर आहे. सुकन्या समृद्धी योजनेमुळे मुलींना शिक्षण व लग्नासाठी पैसे मिळतात, त्यात आठ पॉईंट दोन टक्के व्याजदर आहे. मुलगी दहा वर्षाची होईपर्यंत हे अकाउंट काढता येते. एकविसाव्या वर्षी त्याची मॅच्युरिटी असते. या सर्व योजनांची नागरिकांना माहिती देण्याचे काम आम्ही करतो असं कर्मचाऱ्यांनी माहिती दिली. मोफत शिबिरात केलेल्या चाचण्या ब्लड प्रेशर, शुगर, हृदयाची ईसीजी तपासणी, ठराविक औषधे, डोळे तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, स्त्रियांचे विविध आजार व तज्ज्ञांचा मोफत सल्ला नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आला. मोफत चष्मा वाटप ही यावेळी करण्यात आले. तर अल्पदरात M R I, C T scan व सोनोग्राफी या चाचण्या करण्यात आल्या. याशिवाय हृदयाची अँजिओग्राफी, कॅन्सर शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, मूत्रमार्ग, गर्भपिशवी दुरुस्ती, डायलिसिस, हर्निया अशा विविध मोफत शस्त्रक्रिया रुग्णालयाच्या मार्फत करण्यात येणार आहे.
नवीन वर्षामध्ये इथल्या जनतेची जास्तीत जास्त कशी सेवा करता येईल ती सेवा करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
पाटील, आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन अध्यक्ष.
श्री रवी पाटील यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि साई सिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत शस्त्रक्रिया शिबिर आणि रक्तदान शिबिर आणि मोफत चष्मे वाटप या शिबिराचे आज आयोजन करण्यात आलेले आहे. आतापर्यंत दोनशेहून अधिक रुग्णांची या ठिकाणी तपासणी केलेली आहे. त्याच्यामधून तीस रुग्ण हे मोठे मोठे ऑपरेशनसाठी वंचित आहेत, तर यांना उद्या आम्ही साई सिटी हॉस्पिटलला घेऊन जाऊन त्यांची मोफत शस्त्रक्रिया करणार आहेत. तसंच रक्तदान शिबिरामध्ये आतापर्यंत दहा रुग्णां दहा रुग्णांनी रक्तदान शिबिर केलेले आहे. तसेच आणि या ठिकाणी मोफत चष्मे वगैरे वाटप ते पण चालवले आहे. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे सत्तावीस जून हा माझा वाढदिवस दिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त मी इथल्या जनतेला दरवर्षी वेगवेगळ्या काही ना काही दे देण्याचा प्रयत्न करतो. आमचे नेते सन्माननीय रविदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आता आमचे नवीन जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा जो कार्यक्रम आहे आरोग्य महाशिबिर आणि पोस्टाची स्कीम आणि या जन जनतेला फ्री चष्मे वाटप हाही एक इथे कार्यक्रम मी ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या मा हे माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम नाही तर मी लोकांना काहीतरी देण्याचा एक प्रयत्न करत असतो आणि त्या माध्यमातून मी दरवर्षी माझ्या सत्तावीस जून या वाढदिवसानिमित्त मी जेवढ्या वर्षी वाढदिवस साजरा केला त्या एक वर्ष शालेय विद्यार्थी मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी शिलाई विधवा महिलांना शिलाई मशीन वाटप केले. असं वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि एक त्या मागचा उद्देश एवढाच असतो का माझ्या वाढदिवसानिमित्त मला अनेक लोकांचा आशीर्वाद लाभावा, त्यांच्या आशीर्वादाने मला चांगली कामं करण्याची सद्बुद्धी देवो आणि मी ते काम करत असतो.
या निजे या.
लोढा हेवन किंवा या परिसरमध्ये निलजे निलजे पाडा अनेक इथे समस्यांचा तर पाऊसच आहे. जेव्हा ग्रामपंचायत होती इथली लोकांना मी त्या ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आहे. जनतेने मला दोनदा निवडून दिलं तर कारण लोकांना हवं होतं रवी पाटील, पण एकदा निवडून दिलं पुन्हा दुसऱ्यांदाही दिलं. आणि जे कामं आहेत आता आताची जी कामं आहेत, रस्ता बघितला तर तो रस्ता सुद्धा माझ्या माध्यमातून झालेला रस्ता आहे. त्याच्यानंतर पुन्हा सात आठ वर्षे गेली, मागची पाच वर्षे म्हणजे सात आठ वर्षे गेली त्या माध्यमातून. पण लोढामध्ये जेवढा महसूल जातो लोढात नाही तेवढा सुविधा लोढामध्ये देत नाही. आता गेली दोन वर्ष गटर नाले सफाई सुद्धा झाली नाही.
आज पाऊस नसल्यामुळं बरं आहे, नाही तर इथे एक ते दीड फूट पाऊस माझ्या ऑफिसच्या बाहेर होतो, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये किंवा आंबेडकर चौकामध्ये. असं ठराविक स्पॉट आहेत की तिथे ते पाणी स- जमा होतो आणि तिथल्या व्यापाऱ्यांना एवढा त्रास होतो, प्रत्येकाच्या दुकानात पाणी जातो आणि त्यामुळे त्यांचा लाखोनी रुपयाचा नुकसान होतो. दरवर्षी अं, दरवर्षी व्यापारी चिंतेत असतात, पाऊस जर जोरात चालू झाला तर आता काय होणार आमचे.
यावर्षी वाढदिवसाचा काय संदेश?
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.